ए राधे, अगं राधे,
अगं काय झालं ग?
अगं मला कशाला बरं मारलं तुम्ही?
का? अगं आम्ही साऱ्या पोरी मिळून मथुरी बाजारात चाललो बघ.
तुम्ही चाललात पण मग ठीक आहे, तुम्ही जाऊन या.
अगं हो ग. अगं तुझ्याशिवाय आम्ही कसं जाऊ ग?
का ग?
अगं आम्हाला रस्ताच माहित नाही बघ.
असं होय, तेव्हाच तुमची गाडी अडकलेली दिसते.
हो ग. हो जाऊया ना.
हा मग चला तर.
आहा, शबास. अगं राधे.
अगं ए चंद्रा,
अगं आता ग काय?
अगं तुम्ही बाजारला निघालात खरा, पण घेतलं काय नेसलं काय सर्व सांगितलं पाहिजे ग.
अगं सांगायलाच हवंय.
तर नाही तुमच्या मालाची विक्री कशी बरं होणार?
मग ऐक तर.
आहा, अगं राधे, शबास.
अगं मावशी ऐक आता, सदा म्हणी कानाचा सवास ऐकतेस ना ग?
सदा म्हणे कानात असं असं ऐकते.
सदा म्हणी कानाचा सवास होतो मला त्याचा वास, भरवते त्याला दह्याचा घास आणि नेसली बघ शालू घास.
ठीक आहे बरं, हिला सदा मी कानाचाच वास होतो.
अगं ऐक सांगते.
आहा, हे चल, शबास. अगं राधे,
अगं मावशी ऐक, मंगळसूत्राच्या दोन वाट्या ऐकतेस ना?
हो हो
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, ऐकलीस का?
हो ऐकलं.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, आणि दही दूध घेऊन पडली बघ घराबाहेर.
सावकाश का बरं का?
शबास.
शबास.
अगं मावशी ऐक, अगं मावशी मी विकायला घेतलं दही माठात.
विकायला दही माठात घेतल्या?
अगं मावशी मी विकायला घेतलं दही माठात आणि चालले बाई थाटात.
अहो, सावकाश जा, नाही दही डगमगून खाली पडेल.
अगं मावशी ऐक.
आहा, ये शबास.
अगं मावशी मी घेतलं दही. अगं मावशी मी घेतलं दही आणि नेसली व पैठणी.
शबास.
अगं मावशी आवाज साऱ्या पोरींना विचारलंस.
हॅलो हॅलो, धन्यवाद. आलं पारितोषिक याप्रमाणे श्रेयांश.